ओ मालक.
हा बाबड्या.
ओ, एक kandurimutton थाळी लावा.
किती नंबर टेबल?
अ, तीन नंबर टेबल.
मोकळा होता की टेबल आताच कोण आले?
आई आवा, आलाय माणूस एक जाडजूड आहे.
चल बर, मला बघू दे.
चला.
बापा, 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 बापा.
ते?
संभाजीनगर म्हणजे bakasur. अरे तुला माणसं दिसतेत का? ती bakasur आहे. तुला एका थाळीने जमल का त्या माणसाला?
मग?
तिथं येऊन व्यवस्थित सांग ना, bakasur आहे ते पस्तीस भाकरी खाणारा. भाकरीवाल्या बायाला भाकरीला बसवा अजून परत, त्यांना जेवाय बसू नका म्हणा आताच.
हा.
आणि शेरव्याच्या ह्याच्यामध्ये शेरवा वाढात चार पाच बकेटा टाका. त्याला थोडं जमत नाही, पस्तीस भाकरी खाता येतो. कधी चाळीस बी खायले आणि पस्तीस बी काय. आज आता आज दिवसभर जेवलाय का नाश्ता बी केलाय का नाही की त्यांनी.
ओ मावशी, आओ भाकरी थापा पटपट, टाइमपास करू नका, bakasur आला, हसू नका. हे घ्या पस्तीस भाकरी तुमच्या.
ठेव का अण्णा?
हम्म.
हॉटेल बंजारा दरबार, छत्रपती संभाजीनगर, एकच नंबर क्वालिटी. काय बोंबील, हा, ह्याला म्हणतेत झिंगा फ्राय. याव का? हम्म, ह्याला म्हणतेत मटण ठेचा. तर मित्रांनो, क्वालिटी आणि टेस्टी जर जेवण जेवायचं असेल तर बंजारा दरबार, छत्रपती संभाजीनगर, खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा आणि आजच इथं येऊन सुंदर, रुचकर आणि शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवण खाण्यासाठी कुठे यायचं? बंजारा दरबार. धन्यवाद. खाऊ द्या मला आता. हा.